सध्या मी उभा आहो स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग म्हणजे परतवाडा अमरावती महामार्गावर. या रस्त्यावर अ, समजा परतवाड्याहून अमरावतीला जाताना धुत्या हातावर एक नाली खणणं चालू आहे. त्या नालीच्या माध्यमातून सबस्टेशन जे आहे आपलं अचलपूरचं, त्या सबस्टेशनातून झाडं झाडं एवढे एवढे रॉड हे टाकून, वायर टाकून इकडे डेपोत टाकण्यात आलं. कारण आता डेपोचं असं म्हणणं आहे की डिझेल महाग झालं, त्याच्याने यायच्या गाड्या करायच्या इलेक्ट्रॉनिक्स, मग त्याला चार्जिंगसाठी पिन तर सॉकेट पाहिजे की नाही, त्यासाठी स्पेशल सप्लायसाठी येणं खोदकाम करणं आलं. अरे खोदकाम करायचं तो अख्खा उन्हाळा गेला ना राजो, पावसाळा लागला आणि तुम्ही खोदकाम करून आले. त्याच्यानं की नाही या रोडवर निरा काहीच्या काही माती येऊन पडली आहे. आणि इकडची माती जर म्हणसाल तर एकदम मापेक्षा काही माती आहे इकडची, तर पुरी काही माती आहे. बा माणूस उलचाक जरी फिरला की नाही तर काही धूम होते. आणि त्यातल्या त्यात काय होते की हे माती इकून तिकडे वाहनं गेले की रोडवर चढते, त्याच्यानं टू व्हीलर वाले की नाही सणान पडून राहिले इकडे. तर माझ्यासोबत हिरो शोरूमचे संचालक अ, नाकिल सर आहे. सर, काय राजू, निरा गाव खेळापेक्षा कंडिशन खराब झालं नाही तिथं.
काल यानं जे परवाच्या दिवशी खोदाखोदी केली इथं आणि खोदाखोदी केल्यावर परत मी यांना बुजवलं तर एवढे लोक पडले इथं की तुम्हाला काय सांगू. पेट्रोल भरण्यासाठी लोक चालले, इथून गाडीतून येऊन आले तर दोन तीन लोक म्हणजे विथ फॅमिली गाडीवरून स्लिप झाले. माय असं म्हणणं आहे की हे खोदून आले तुम्ही तर जसा रस्ता आहे तसा पक्का रस्ता बनवून दिला पाहिजे बुवा यानं. असं मी म्हणालो. दोन तीन दिवसा अगोदर यांना रस्ता खोदला, पहिलेच ह्या रस्त्याची एवढी बेकार हालत आहे आणि त्यात हे रस्ता खोदून आले आणि ह्या बेकार रस्त्यावर अजून माती चालली, काळी माती, आणि काळी माती चालली त्याच्यामुळे लोक धडाधड धडाधड पळून आले. याला जबाबदार कोण आहे? मी म्हणतो ज्यानं रस्ता खोदला पहिले रस्त्यावर लक्ष देऊन नाही आले आणि नंतर अजून वापस खोदाखोदी करून आले आणि खोदाखोदी केल्यावर हे काळी माती याच्यावर चालली, याच्यावर काही ऍक्सिडेंट झाला, लोक मेले तर याला जबाबदार कोण आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की या रस्त्यावर लवकर लक्ष दिलं पाहिजे गव्हर्नमेंटनं, एवढं मी सांगतो.
तर माझ्यासोबत या ठिकाणच्या स्थानिक ताई म्हणजे रहिवासी असणाऱ्या प्रीतीताई आहेत. प्रीतीताई, काय राजा, हे तर एकदमच बेकारच कंडिशन झालं नाही. निरा पाना पाय हे काय निरा आताच तर माती मा पाहायला खय खय लागली बुटाले तर.
अ, हा अमरावती महामार्ग मेन महामार्ग आहे आणि इथे रामचंद्र नगर जे आहे, रामचंद्र चंद्रनगरचे आम्ही सगळे निवासी आहे. रामचंद्र नगरचा जो रस्ता आहे तो आम्ही सगळं स्वखर्चांनी सगळ्यांनी पाच घरा मिळून स्वतः बांधलेला आहे. नंतर मग त्यानंतर एम एस सी बीचं जे डाफे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी जे इथे डीपी बसवलेली आहे, मासोदकर बिल्डर च्या कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी पूर्ण रस्ता आमचा उखलून ठेवलेला आहे. इतका रस्ता उखडलेला आहे की आमच्या टू व्हीलर, फोर व्हीलर काहीच जात नाही. पूर्ण माती, पूर्ण त्यांनी डीपी बसवली तेव्हा पूर्ण नाली खोदली आणि नालीतली जी माती आहे ते माती रस्त्यावर टाकली आणि पहिल्या पावसामध्ये एवढा चिखल झाला की पूर्ण ते मातीचे पेंट अ, गाडीला चिपकत आहे. तसेच हे जे आता ताजं हे नवीन काम झालेलं आहे एम एस सी बीचं, यांनी जे अ, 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 हा एस टीचं ते ते तर ते जे अ, काम झालेलं आहे, त्यांनी आता दोन दिवसाच्या आधी खोदकाम केलेलं आहे.
एमएससीबीचं नाही, इथे डीपी याचा आहे, एस टीचं.
पूर्ण उन्हाळा जाऊ दिला. उन्हाळा गेल्यानंतर पावसाळ्याच्या तोंडावर त्यांनी हा हे जे कारभार केलेला आहे हा त्रासदायक आहे. आमच्या सर्व जनतेला खूप त्रास होत आहे. आम्ही किती हाल अपेष्टा सहन करायचे? स्वतःच्या खर्चाने रस्ता बांधूनही अ, आम्ही अ, पूर्ण आमचं स्वतःचा खर्च करून रस्ता बांधलेला आहे, पण हा सगळं M S C M S C B वाल्यांनी खराब करून ठेवलेला आहे. पूर्ण आमचे पाचही घरं त्रस्त आहे. आमच्या टू व्हीलर जात नाही, फोर फोर व्हीलर जात नाही. आमच्या लाईनमध्ये वृद्ध वयस्कर लोक आहे, त्यांना अतोनात त्रास होत आहे. आमच्या त्या बाजूचे बाळापुरे आजोबा आहे, ते सुद्धा एक दिवस पडले, तिथून स्लिप झाला त्यांचा पाय. आम्ही ह्या हाल अपेष्टा कशा किती दिवस सहन करायचे? आम्हाला याचा न्याय हवा.
हा आमचा जो मेन रोड आहे हा या ठेकेदारानं पूर्णपणे खोदून ठेवलेला आहे.
हा.
खोदून एवढा ठेवला की आमची गाडी सुद्धा जात नाही, टू व्हीलर सुद्धा जात नाही, रोडवर रोडवरच उभी करायला लागते.
हा.
आणि त्याला जर म्हटलं, त्याला त्या दिवशी म्हटलं का याच्यावर गिट्टी मुरुम टाकून दे, तर तो एकदम सरका झाला, भांडण म्हणजे अंगावर सरका होऊन भांड भांडणाच्या तयारीतच झाला.